बऱ्याच जणांच्या मुखातून आपण असं ऐकत असतो की आपल्याला जर एखाद्या गोष्टीचा पश्चाताप झाला किंवा त्या गोष्टीचा आपल्याला प्रायश्चित्त घ्यायचं असेल तर आपण पश्चाताप जर व्यक्त केला, त्या केलेल्या वाईट कर्माबद्दल आपल्याला जर खूप वाईट वाटलं, त्याचं आपल्याला पश्चाताप होत असेल की आपण हे कर्म का केलं, तर ते पाप निघून जातं किंवा नाहीसं होतं. कारण जे जे पाप किंवा नकळत आपल्या हातून वाईट कार्य घडत असतं त्या त्या वाईट कार्याविषयी आपल्या जर मनामध्ये एखादी गोष्ट आली आणि आपल्याला वाटलं की खरंच आपलं हे चुकलंय किंवा या गोष्टीबद्दल आपल्याला खेद वाटतोय, दुःख होते मनाला ती गोष्ट ऐकल्यानंतर त्रास होतो की मी असं का केलं किंवा माझ्याकडून असं का घडल्या गेलं, तर त्या त्या वेळेला जर आपण आपण परमेश्वराचं नामस्मरण केलं किंवा आपल्याला नुसता पश्चाताप जरी त्या गोष्टीचा वाटला, त्या गोष्टीविषयी आपलं मन हळहळ जरी करत असेल, वाईट जरी आपल्याला वाटलं असेल, तरी देखील त्या गोष्टीचा दोष आपल्याकडून निघून जातो असं म्हणतात. संत तुकाराम देखील याबद्दल त्यांच्या अभंगामध्ये सांगतात. ते म्हणतात की अनुतापे दोष जाय न लगता निमिष, परी तो राहे विसावला आधी अवसानी भला. हेची प्रायश्चित अनुतापा नाही चित्त, तुका म्हणे पापा शिव नये अनुतापा. त्यांनी कशा प्रकारे मनाला पश्चाताप झाल्यानंतर आपल्याकडचं पाप, लागलेलं पाप हे धुवून जातं, निघून जातं हे सांगितलंय. परंतु तो राहिलेला पश्चाताप देखील आपला कसा असला पाहिजे, तेवढ्यापुरताच असला पाहिजे की कायमस्वरूपी असला पाहिजे, याविषयी देखील संत तुकाराम महाराजांनी त्यांच्या अभंगामध्ये भाष्य केलेलं आहे. संत तुकाराम महाराज सांगतात की अनुतापे दोष जाय न लगता निमिष, म्हणजे जर एखादं वाईट कर्म, एखादं काम किंवा एक असे काही कार्य असतील जे आपल्याकडून घडले असतील ते वाईट असतील, पाप आपल्याकडून घडलं असेल तर अशा विषयी जर आपल्याला मनाला खेद वाटत असेल, त्या गोष्टीचा आपल्याला पश्चाताप होत असेल, तर झालेला पश्चाताप आपल्याला काहीही वेळ न लागता ते पाप धुवून टाकतं, ते पाप क्षणात निघून टाकतं. कारण आपल्याला पश्चाताप झालेला असतो आणि आपली भक्ती जर असेल आणि नामस्मरण असेल तर ते पश्चाताप व्हायला आणि ते पाप निघून जायला देखील काहीही वेळ लागणार नाही. ते पुढे जाऊन म्हणतात की परी तो राहे विसावला आधी अवसानी भला, म्हणजे काय तर तो झालेला पश्चाताप हा आपण असेपर्यंत राहिला पाहिजे. पश्चाताप थोड्या काळापुरता वाटून परत निघून गेला, नंतर त्या कार्याविषयी काहीच वाटत नाहीये किंवा तसल्या प्रकारचं कार्य परत परत आपण करत जातोय, याला काही अर्थ उरणार नाही. तर तो पश्चाताप आपण असेपर्यंत राहिला पाहिजे जेणेकरून आपल्याला खरंच प्रायश्चित्त मिळेल आणि आपण आपली पापातून मुक्तता होईल, अशा प्रकारचा तो प्रसंग निर्माण झाला पाहिजे. हेची प्रायश्चित्त अनुतापी नाही चित्त, जर आपल्याला खरंच पश्चाताप झाला, आपल्याला खरंच एखाद्या गोष्टीविषयी, एखाद्या केलेल्या वाईट कर्माविषयी आपल्याला हळहळ वाटली, दुःख वाटलं, मनाला आपल्या ती गोष्ट आठवल्यानंतर त्रास होत असेल, तर ह्याचं प्रायश्चित म्हणजे आपल्याला झालेला पश्चाताप. आणि अशा प्रकारच्या पश्चातापामध्ये आपलं मन न्हावून निघतं, आपलं चित्त पूर्ण न्हावून निघतं, शुद्ध अंतःकरण होऊन जातं आणि ते पाप आपल्याला स्पर्श नाही करू शकत. एवढी ताकद, एवढी शक्ती त्या प्रायश्चित्ताद्वारे आपण केलेल्या पश्चातापामध्ये असते. कारण पश्चाताप झाला म्हणजे आपण आपल्याला कुठेतरी दोष देत राहतो आणि आपलं कर्म चुकलं याची जाणीव आपण स्वतःला करून देतो. त्याबद्दल आपण माफी देखील मागत असतो, जेणेकरून असल्या प्रकारचे कर्म आपल्याकडून या पुढच्या आयुष्यात होऊ नयेत आणि झालेल्या कर्माविषयी आपल्याला दिलगिरी वाटते, खेद वाटतो, दुःख होतं, मनाला हळहळ वाटते, यातना होतात, आपल्याला पा त्याचं वाईट वाटतं, त्या गोष्टीचं आपल्याला पश्चाताप होतो. म्हणूनच आपल्यावरचं पाप निघून जातं, कारण मन आपलं हे चित्त ह्या पश्चातापामध्ये न्हावून जात असतं. तुका म्हणे पापा शिवो नये अनुतापा. संत तुकाराम महाराज म्हणतात की अशा प्रकारे जर आपल्याकडून पाप घडलं आणि आपल्याला जर पश्चाताप झाला तर अशा पश्चातापामुळं आपल्याला पाप देखील शिवू शकत नाही, कारण ते पश्चाताप आपल्याला ह्या सर्व गोष्टीपासून मुक्त करण्यासाठी झालेलं असतं. म्हणूनच ज्या ज्यावेळी आपण प्रायश्चित्त घ्यायचा विचार करतो त्या त्यावेळेस आपल्याला जर पश्चाताप झाला तर मात्र ह्या गोष्टीचं आपल्याला पाप लागणार नाही, ते पाप आपल्याकडचं धुवून जाईल, अशा प्रकारे त्यांनी अभंगामधून सांगितलेलं आहे. बऱ्याच वेळेस आपण आपल्या रोजच्या आयुष्यात देखील अनेक गोष्टी करत असतो, कळत न कळत आपल्याकडून अनेक चुका किंवा वाईट कर्म घडत असतात. कधी अनावधानानं घडतात तर कधी काही प्रसंगाला आपल्याला त्या कराव्या लागतात. परंतु त्या गोष्टीविषयी जर आपल्या मनामध्ये खेद वाटत असेल आणि खरंच तो खेद आपल्याला सारखा जाणवत असेल तर मात्र आपण त्या गोष्टीमध्ये पश्चाताप झालेला आहे म्हणून असं समजलं जातं आणि त्या गोष्टीचं प्रायश्चित्त म्हणून आपले पश्चाताप झाल्यामुळं, मनाला खेद वाटल्यामुळं आपली पापातून मुक्तता होऊ शकते. यामध्ये अजून देखील आपण चांगलं करू शकतो, ते म्हणजे काय, तर आपलं जर आपण पुण्यसाठा वाढवला, पुण्याचा संचय जर वाढवलं तर देखील आपल्या पापामध्ये झालेल्या गोष्टीविषयी पाया प्रश पश्चाताप मानून आपलं आयुष्य सुखकर होऊ शकतं. जय जय रामकृष्ण हरी.